मित्रांनो, आज तारीख आहे 31 डिसेंबर. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया की आज तुमच्या शहरात सोने आणि चांदी याचा 18 कॅरेट असेल, 22 कॅरेट असेल किंवा 24 कॅरेट असेल, या विविध कॅरेटचा नेमका दर काय आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या शहरातील भाव आज सोन्याचा आणि चांदीचा काय आहे ते नेमके कळेल. आणि अशाच नवीन नवीन सोन्याच्या अपडेट रोजच्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चंदीगडमध्ये आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,630 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,660 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,160 रुपये आहे. चेन्नईमध्ये आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,510 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,510 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,010 रुपये आहे. दिल्ली शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,630 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,660 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,160 रुपये आहे. हैदराबादमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,510 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,510 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,010 रुपये आहे. जयपूरमध्ये आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,630 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,660 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,160 रुपये आहे. केरळमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,510 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,510 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,010 रुपये आहे. कोलकातामध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,510 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,510 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,010 रुपये आहे. लखनौमध्ये आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,630 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,660 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 78,160 रुपये आहे. आज भारतात चांदीची किंमत 92.40 रुपये प्रति ग्रॅम म्हणजेच 92,400 रुपये प्रति किलोग्रॅम एवढी आहे.